भारताच्या संविधानाची हत्या करून अवघ्या भारत वर्षाला आणीबाणीच्या काळात ढकलण्याच्या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी सिन्नर येथील भारतीय जनता पार्टी मध्यवर्ती कार्यालय येथे कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांनी पंचवीस मे एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी भारताच्या संविधानाची हत्या करून आणीबाणी जाहीर केली. त्यावेळेस सोशल मीडिया नव्हतं, फक्त न्यूजपेपर हेच एक साधन होतं. सलग मोठ्या शहरांमध्ये लाईट बंद करून त्यांची पण छपाई होऊ दिली नाही. देशाने आणीबाणीचा काळ बघितला, त्याला आज पन्नास वर्षे झाली. त्याचा निषेध म्हणून शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती तालुका प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे सर यांच्यासह पोपटराव पगार, सुनील माळ, रामचंद्र रोडे, दत्तात्रय आचार्य गुरु, पंडित कांबळे, ज्ञानदेव पगार, सुरेखा वाजपेयी, सुनीता सोनवणे, प्रिया लहामगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर तत्कालीन स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सबंध देशावर आणीबाणी लादली. आणीबाणीचा अर्थ म्हणजे असा की लोकशाही पूर्णपणे पायाखाली तुडवली गेली, लोकांचे अधिकार पूर्णपणे काढून घेण्यात आले. एक लाख दहा हजारापेक्षा जास्त लोकांना तुरुंगात डांबलं गेलं. प्रेस मीडिया, आज सोशल मीडिया वगैरे जे आहे असा त्या काळात कोणताही प्रकार नव्हता. प्रेस मीडिया म्हणजे वृत्तपत्र यांच्यावर काय छापायचं आणि काय छापू नये याबद्दल बंधनं आणण्यात आले. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे छपाईवर पूर्णपणे बंधन आणण्यात आलं. म्हणजे ह्या देशाच्या प्रत्येक माणसाचं स्वातंत्र्य इंदिराबाईंनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली हिरावून घेतलं. एकवीस महिने एकवीस महिने म्हणजे पावणे दोन वर्ष हा इमर्जन्सीचा काळ या देशामध्ये लागू राहिला. एक लाख दहा हजार लोकांना अटक तर झालीच झाली, एक कोटीपेक्षा जास्त लोकांची बळजबरीने नसबंदीसुद्धा करण्यात आली. हे महापाप इंदिरा गांधींच्या काळात करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे संविधानाची हत्या ही पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केली. आज त्यांचे नातू आदरणीय राहुल गांधी, ज्यांना मी असं मानतो की हे या जगातले सर्वात हुशार व्यक्तिमत्व आहे. आज राहुल गांधी संसदेत आणि बाहेर सगळीकडे म्हणतात संविधान बचाव, संविधान बचाव. एक लाल पुस्तक घेऊन सारखे ओरडत असतात संविधान बचाव. त्यांना आजच्या या दिवसाच्या निमित्ताने आम्ही आठवण करून देऊ इच्छितो की आजपासून पन्नास वर्षांपूर्वी तुमच्याच स्वर्गीय आजी इंदिरा गांधी यांनी ह्याच संविधानाची हत्या केली होती. तुम्ही काय संविधान बचावच्या गोष्टी करता? संविधानाची पायमल्ली तुम्ही सातत्याने केली, संविधानाला डावलून तुम्ही अनेक राज्य सरकारांना सातत्याने बडतर्फ केलं. अशा ह्या प्रकारे संविधानाचा नेहमी तुम्ही ऱ्हास केला आणि संविधानाचा खरा वाचवायचा जो प्रकार आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीने केलेला आहे.
पन्नास वर्षापूर्वी तुम्ही संविधानाची हत्या केली, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने <coughs> मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्वर्गीय इंदिरा गांधींनी जे संविधानाची हत्या केली होती त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो, थांबतो.
जय श्रीराम. आज या ठिकाणी सिन्नर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पन्नास वर्षापूर्वी आपल्या लोकशाहीवर जो घणाघाती आघात झाला, स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी मंत्रिमंडळाची कोणतीही परवानगी न घेता त्या ठिकाणी तेवीस आपलं पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी जाहीर केली आणि त्या ठिकाणी लोकशाहीवर प्रचंड असा आघात झाला. मीडिया, वृत्तपत्र यांच्यावर बंधने लादली गेली. कोणी कसे किती छापायचं आणि त्यांच्या मताप्रमाणे छापा छापायचं अशा प्रकारे त्यांच्यावर निर्बंध लादले. आणि या ठिकाणी ह्या भारतीय जे विरोधी पक्षाचे जे राजकीय नेते यांना या ठिकाणी अटकसत्र सुरू केले. तसेच सामान्य जनतेला या आणीबाणीचा भरपूर त्रास झाला आणि त्याचाच आज एक आठवण म्हणून आमच्या भाजपा सिन्नर यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
पंचवीस जून हा भारताच्या इतिहासातील, भारताच्या लोकशाहीमधला हा काळा दिवस आहे. या काळ्या दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी इंदिराजी गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी लागू केली आणि संविधानाचा कलम तीनशे बा तीनशे बावन्न अंतर्गत देशात एक भयानक शांतता पसरली. नागरिकांचे मूलभूत अधिकार निलंबित करण्यात आले. प्रत्येक वृत्त वृत्तपत्र कार्यालयात सेन्सॉर अधिकारी तैनात करण्यात आले. परवानगीशिवाय कोणती बातमी प्रकाशित करता येत नव्हती. सरकारविरोधी विचारावर बंदी घालण्यात आली. तत्कालीन देशातील नेते जयप्रकाश नारायणजी, अटल बिहारी वाजपेयीजी, लालकृष्ण अडवाणीजी, जॉर्ज फर्नांडिसजी यासारखे देश पातळीवरील नेतृत्व करणारे विरोधी बाकावरचे नेते यांना अटक करण्यात आली. राज्य पातळीवरच्या नेत्यांना अटक करण्यात आली. जिल्हा पातळीवरच्या लोकांना अटक करण्यात आली. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं, जे बुद्धिवान लोक होते त्या बुद्धिवान लोकांना आणि वृत्तपत्रावरती बंदी घालून बुद्धी लोकशाहीचा गळा घोटला गेलेला होता इंदिराजींनी. आणि म्हणून हा काळा दिवस भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ह्या काळा दिवस पाळण्यात येत आहे आणि या काळा दिवसाचं आम्ही जाहीरपणे निषेध करीत आहोत.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर लोकशाहीवर घाला घालण्याचं काम दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी केलं आणि अक्षरशः त्या काळामध्ये दिल्लीसारख्या मोठमोठ्या शहरामध्ये लाईट ऑफ केली. त्याला कारण असं होतं का त्याचा तो मेसेज हा बाहेर पसरू नये. आत्तासारखा सोशल मीडिया त्यावेळेस नव्हता. सोशल मीडिया नसल्यामुळे पेपर हीच एकमेव सोशल मी सोशलचं काम करत होता आणि इंडियन एक्सप्रेससारख्या मोठमोठ्या पेपरच्या लाईट कट केल्या. म्हणजे इतकं निर्घृण कृत्य त्यावेळेस केलेलं आहे. आता जे विरोधी पक्षवाले जे बोलतात संविधान बचाव संविधान बचाव, खऱ्या अर्थाने संविधानाची हत्या एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेली आहे आणि ते आपल्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधीकडून झालेली आहे. त्यांचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. आणि मेन म्हणजे जयप्रकाश नारायणचं आंदोलन त्यावेळेस त्यांनी उभं केलं होतं, त्याला पण खीळ घालण्याचं खूप मोठ्या प्रमाणात काम त्यांनी केलं. त्यामुळे त्यामुळे आम्ही सर्व बी जे पीचे आज पन्नास वर्ष झाले त्या संविधानाचा काळा दिवस आम्ही बघतोय. आज त्या संविधानात संविधान संविधान म्हणून ओरडणाऱ्या लोक लोकांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे का एकोणीसशे पंच्याहत्तर साली संविधानावर मोठा घाला करण्याचं काम कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी केलं होतं, त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.